नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला दररोज सेमच वेबसाईट्स Google Chromeवर ओपन करायच्या असतील तर तुम्ही काय करता? तुम्हाला त्यासाठी सेम वेबसाईटवर दररोज वन बाय वन क्लिक करून त्या ओपन कराव्या लागतील. जसं की मी आता ओपन करतो आहे. जसं की मला ओपन करायचं यूट्यूब, त्यानंतर naukri.com आणि डिझनी हॉटस्टार. पण मला ह्या साईट दररोज ओपन कराव्या लागतात. जर मला या site at a time open व्हायच्या असतील, जेव्हा मी क्रोम ओपन करेल तेव्हा मला या तीनही साईट ॲटोमॅटिकली ओपन व्हायच्या असतील, तर त्याच्यासाठी एक ट्रिक आहे. तर चला मग मी तुम्हाला ट्रिक सांगतो. राईट साईडला जे 3 डॉट्स आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑन स्टार्टअप लेफ्ट साईडला ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन आहे open a specific page or set of pages, मग याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि याच्यावर लास्ट ऑप्शन आहे यूज करंट पेजेस, म्हणजे मला यूट्यूब, त्यानंतर naukri.com आणि डिझनी हॉटस्टार हे तीनही पेजेस ओपन हवे आहेत जेव्हा मी क्रोम ओपन करेल. यूज करंट पेजेसवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही आता कट करा. कट केल्यानंतर आता तुम्हाला क्रोम ओपन करायचं आहे. क्रोमवर ओपन केले की तुम्हाला दिसून जाईल की आता या वेबसाईट ओपन झालेल्या आहेत ऑटोमॅटिकली, यूट्यूब, naukri.com आणि डिझनी हॉटस्टार. तर अशा प्रकारे आपण तुम्हाला ज्या दररोज लागणाऱ्या वेबसाईट्स आहेत त्या डायरेक्टली क्रोम ओपन केल्यानंतर ओपन करू शकता. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.